आज नवीन काय, तर आज आपल्याला बनवायचे आहेत शाबू वडे. सगळ्यांचं Gauris kitchen marathi चॅनलमध्ये स्वागत आहे. माझ्या पद्धतीने शाबू वडे केले तर एकदम परफेक्टच होणार, कधीच बिघडणार नाहीत. बाहेरून एकदम कुरकुरीत आणि आतून एकदम मऊ लुसलुशीत. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर अशाच नवीन नवीन रेसिपीज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आपण शाबू वडे करायला घेऊयात. त्यासाठी आपल्याला शाबू लागणार आहे. इथं मी शाबू खिचडीसाठी जसा भिजवून घेतो आपण तसाच शाबू भिजवून घेतलाय. शाबू एकदम मऊ असा भिजला पाहिजे. नंतर आपल्याला लागणार आहे हिरवी मिरची. हिरवी मिरची आपल्याला बारीक करून घ्यायची आहे. आता राहिला प्रश्न हिरवी मिरची घ्यायची किती, तर आपल्याला जर शाबू वडे तिखट पाहिजे असतील तर मिरचीचं प्रमाण जास्त करायचं, आणि जर वडे कमी तिखट पाहिजे असतील तर मिरचीचं प्रमाण कमी करायचं. आणि काय करायचं, त्यामध्ये मीठ टाकून मिरची बारीक करून घ्यायची. आपल्याला लागणार आहेत शेंगदाणे. पहिल्यांदा शेंगदाणे काय करायचे, चांगले भाजून घ्यायचे आणि भाजून घेतल्यानंतर ते बारीक करून घ्यायचेत आपल्याला. ते मी मिक्सरच्या भांड्यात काढून घेते आणि बारीक करते. आणि बारीक असं जास्त बारीक नाही करायचं, थोडंसं ओबडधोबडच बारीक करायचं, त्यामुळे ना आपल्या वड्यांना चांगली चव येते. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला आता काय लागणार आहे, तर आपल्याला लागणार आहे बटाटे. बटाटे काय करायचे, उकडून घ्यायचे. जेवढा आपल्याला शाबू वड्यासाठी शाबू महत्त्वाचा असतो तेवढाच महत्त्वाचं असतं ते म्हणजे बटाटे. बटाटे मी उकडून घेतलेत आणि आता त्याची साल काढून घेते. सगळ्या बटाट्यांची आपल्याला साल काढून घ्यायची आहे. आणि बटाटे शिजाय टाकताना त्याचे 2 भाग करून किंवा 4 भाग करून शिजाय टाकायचं, म्हणजे आपले बटाटे आहेत ना लवकर शिजतात. आणि बटाट्याची साल बघायचं उकडल्यानंतर किती पटकन निघते. बटाटे उकडले ना त्याची साल एकदम पटकन निघते. त्याचप्रकारे बघा मी सगळ्या बटाट्याची साल काढून घेतली आहे. वडे बनवण्यासाठी आपलं सगळं साहित्य आता तयार झाले. आता काय करायचे, ते सगळं मिक्स करून घ्यायचे आणि त्याच्या आपल्याला वडे बनवायचे. तर कसं प्रकारे ते मिक्स करून घ्यायचं ना त्याचा पण क्रम आहे. सगळ्यात पहिल्यांदा काय करायचं, एका भांड्यामध्ये ना आपण जो शाबू भिजवाय ठेवलेला तो काढून घ्यायचा आहे. आणि आपला शाबू एकदम मऊ असा भिजला पाहिजे. रात्रभर तुम्ही जरी नाही भिजत ठेवला, 2 ते 4 तास जरी भिजत ठेवला तर तो चांगला भिजतो. त्यानंतर आपण जे शेंगदाणे बारीक केलेत ना ते त्यात टाकायचे. आणि आपण शेंगदाणे असे ओबडधोबडच कुटून घेतलेत, जास्त बारीक नाहीत कुटलेले, थोडे ओबडधोबडच कुटलेले आहेत, ते टाकून घ्यायचं. आणि काय करायचं, त्याच्यानंतर जे आपण मिरची बारीक केली आहे ती मिरची टाकून घ्यायची.
आणि मी ना 1.5 वाटी शाबू भिजाय घातला होता, त्याचा एवढा शाबू झालाय. तुम्ही तुम्हाला जेवढे करायचेत ना तुमच्या अंदाजाने तुमच्या प्रमाणाने तेवढा शाबू भिजाय घालायचा. आणि शाबूला काही ठिकाणी शाबू म्हणतात, शाबूस तांदूळ म्हणतात, साबुदाणा म्हणतात, प्रत्येकाची त्याला म्हणण्याची वेगवेगळी नावे आहेत. आता काय करायचे तर मिरची आणि जे शेंगदाण्याचा कूट आपण शाबूमध्ये टाकलाय तो चांगला एकजीव करून घ्यायचा आहे. आणि मिरची चांगली हलवायची जेणेकरून प्रत्येक शाबूला ही मिरची लागली पाहिजे, आपली एकजीव झालं पाहिजे सगळं आपलं मिश्रण. हे बघू शकता आपलं सगळं मिक्स झालंय. आणि आता काय करायचं तर आपण जो बटाटा उकडून घेतलाय ना तो बारीक करून टाकायचा आहे. असं हाताने फोडून टाकला तरी चालेल, नाहीतर स्मॅशर असतो आपल्या घरी, त्यांनी स्मॅशरने जर बटाटा बारीक केला आणि त्यामध्ये टाकला आणि मग मिक्स केलं तरी पण चालेल. मी इथं बटाटा हातानेच फोडून टाकतेय, बारीक करते आणि तो शिजला असल्यामुळे लगेच बारीक होतो. हे बघू शकता तुम्ही, लगेच फुटतोय बटाटा, एकदम भारी शिजलाय. बघा मी अजून एकदा बटाटा बारीक करून घेते कारण ते मोठा मोठा राहिलाय. आपला बटाटा एकदम बारीक झाला पाहिजे. मी हाताने ते वरचे पूर्ण बटाटे हाताने फोडून घेते आणि चांगलं बारीक करते. आणि आपल्या ह्याच्यात ना बटाटा खूप महत्त्वाचा आहे वडे करताना. कशासाठी तर बटाट्यामुळे ना आपल्या वड्यांना चांगली बाइंडिंग येते. बाइंडिंग म्हणजे काय तर आपण जो शाबू वापरला आहे त्यामध्ये शेंगदाण्याचा कूट वापरला आहे आणि मिरची वापरली ना, त्यांना बांधून ठेवण्याचं काम करतं ते, वड्याचा शेप त्यामुळे त्याला येतो. बटाटा आहे ना सगळ्या साहित्यांना ना बांधून ठेवण्याचं काम करतो. बटाटा वापरला नाही तर तुम्ही बघा बिना बटाट्याशिवाय शाबू वडा होतच नाही. आणि जर माझ्या पद्धतीने असा शाबू वडा केला तर मऊ होणारच आतनं आणि बाहेरून एकदम कुरकुरीत होणार. नक्की करून बघा तुम्ही असा. हे बघा आता आपलं सगळं साहित्य एकजीव झाले. आणि सगळ्यात शेवटी काय करायचं, चवीनुसार मीठ टाकायचं. आणि मीठ टाकताना हे लक्षात ठेवायचं की मिरची बारीक करताना आपण मीठ टाकलंय त्या अंदाजानेच मीठ टाकायचं. आता काय करायचे तर वडे तळण्यासाठी तेल गरम करायला ठेवायचे. तेल गरम झालं की आपला गॅस कमी करायचा आहे. आपलं तेल गरम होतंय तोपर्यंत काय करायचं, शाबूचा चांगला गोळा मळून घ्यायचा. आता वडे करायला घ्यायचे तर काय करायचं, थोडं त्या शाबूचं मिश्रण घ्यायचं. तुम्हाला साईज कशी पाहिजे, बारीक पाहिजे असेल तर बारीक, मोठा पाहिजे असेल तर मोठा करायचं. पण एवढं लक्षात ठेवायचे की त्याची जाडी आहे ना थोडी जास्तच ठेवायची. शाबूचे वडे करताना आहे ना थोडे जाड करायचे. आकाराला तुम्ही शाबूचे वडे बारीक किंवा मोठे करू शकता, फक्त ते त्याची जाडी जास्त करायची.
जोपर्यंत आपलं तेल गरम होतंय ना तोपर्यंत आपण वडे असे करून घ्यायचे.
उपवासाला जर खिचडी खाऊन कंटाळा आला असेल तर शाबूचे वडे करून नक्की खावा. पण आपण शाबू वडे करायचा कंटाळा करतो का, तर आपले शाबू वडे नीट होत नाहीत, तेलात टाकले तर ते फुटतात, त्यासाठी आपण शाबू वडे करतच नाही. त्यासाठी काय करायचं, माझ्या पद्धतीने शाबू वडे करा, तुमचे तेलात टाकल्यावर शाबू वडे कधीच फुटणार नाहीत.
हे बघा, आपलं तेल गरम झाले आणि त्यामध्ये मी शाबूचे वडे सोडलेत भाजण्यासाठी. बघू शकता, मी उलटून पण दाखवतीये. तर शाबू वडे अजिबात फुटत नाहीत. आणि शाबू वडे तेलात सोडले की आपला गॅस कमी करायचा. आपल्याला शाबू वडे हे कमी गॅसवरती भाजायचे. सगळ्यात महत्त्वाची टिप आहे, आपले वडे हे आपल्याला कमी गॅसवरती तळायचे. जर तुम्ही गॅसची फ्लेम ही मोठीच ठेवली, जास्त फ्लेमवरतीच भाजले तर काय होतं, वड्यांचा कलर बाहेरून तुम्हाला बदललेला दिसतो. तुम्हाला असं वाटतं की वडे भाजलेत, पण काय होतं, ते आतून भाजत नाहीत, आतून ते पिटळ पिटळ राहतात. आपला शाबू हा नीट शिजला जात नाही आतमध्ये आणि क्रिस्पी होत नाहीत. आपले वडे चांगले पद्धतीने तळेपर्यंत तोपर्यंत काय करून घ्यायचे, जे आपलं राहिलेलं मिश्रण आहे शाबूच्या वड्याचं ते काय करायचे, त्याचे शाबूचे वडे आपण करून घ्यायचे सगळे ह्या पद्धतीने. शाबूचे वडे करण्याची दुसरी पद्धत तर काय करायचं, लाडू केल्यासारखं गोल करायचं. लाडू बांधतो जसं ना तसं शाबूच्या मिश्रणाचा आपल्याला लाडू बांधायचा आहे, ते थोडंसं गोल करायचं आणि ते मग दाबून आपल्याला वडा बनवायचा आहे. दाबलं त्याला की सेम वड्याचा आकार येतो.
शाबूचे वडे करताना आहे ना, मी ज्या टिप्स सांगितल्यात ना त्या लक्षात ठेवल्या ना, शाबूचे वडे कधीच चुकणार नाहीत. त्या टिप्स मी परत एकदा सांगते. शाबू आपला चांगला भिजलेला पाहिजे, बटाटा चांगला शिजलेला पाहिजे. शाबूचे वडे हे कमी गॅसवरती तळायचे आणि शाबूची जाडी ही जास्त ठेवायची. सगळे वडे करून झालेत. आता आपण गॅसवरती जे वडे तळायला ठेवलेत ते बघूयात. वा, बघू शकता तुम्ही वड्यांची साईज किती वाढली आहे ती. वडे चांगले कलर त्यांचा बदललाय आणि वडे चांगले टम्म फुगलेत. बघू शकता वड्यांचा लाईट सोनेरी कलर झालाय. आता आपण वडे एकदा पलटून घेऊयात. बघू शकता कसा कलर झालाय तो, एकदम मस्तच असे वडे भाजलेत. काही जण काय करतात, ह्याच स्टेपला वडे काढतात, तर तसं नाही करायचं. थोडेसे अजून 1 मिनिटं तरी त्याला तळून द्यायचे. हे बघू शकता कसले भारी वडे तळले गेले. आणि आता काय करायचे, तर वडे काढून घ्यायचे, त्यातलं तेल नितळायचं झाऱ्याच्या साहाय्याने आणि वडे आपल्या एका ताटलीमध्ये काढून घ्यायचे. हवं असेल तर तुम्ही खाली टिश्यू पेपर टाकू शकता, टिश्यू पेपरवरती ठेवू शकता, जेणेकरून त्यातलं तेल बाहेर निघेल. आणि वडे काढल्यानंतर 1 मिनटं ते 30 सेकंद थांबायचं, लगेच वडे तळाय टाकायचे नाहीत. आपलं तेल जेव्हा वडे काढतो तेव्हा त्याचं टेम्परेचर थोडंसं कमी झालेलं असतं, त्यामुळं काय करायचं, थोडंसं थांबायचं आणि मगच आपला दुसरा घाणा तळायला टाकायचा. नंतर मी बघा अजून 3 वडे तळायला टाकती. तुमची कढईच्या आकारावरती तुम्ही वडे तळायला टाकायचे. आपले वडे चांगले तळले जात आहेत, त्याचा कलर हळूहळू चेंज व्हायला लागलाय. अशाच पद्धतीने काय करायचे, आपण वडे तळून घ्यायचे आणि लगेच वडे काढायचे नाहीत की सोनेरी लाईट सोनेरी कलर झाला की त्याला थोडे अजून तळून द्यायचे.
कसले टम्म फुगलेत वडे बघू शकता, तेलाच्या बाहेर ते आलेत. बघू शकता आपले वडे चांगले तळले गेलेत दोन्ही साईडने. आता काय करायचे, ते झाऱ्याच्या साहाय्याने काढून घ्यायचे, त्यातलं तेल नितळून द्यायचे आणि मग ते वडे काढून घ्यायचे. माझा दुसरा घाणा तळून होईपर्यंत माझ्या पहिल्या घाण्यात जे 3 वडे तळले होते त्यातले 2च वडे राहिलेत, एक वडा पळवला गेलाय. मग समजू शकता किती मस्त झाले असतील. अशाच प्रकारे काय करायचे, तर आपले वडे जेवढे राहिले तेवढे सगळे तळून घ्यायचेत आणि कमी गॅसवरच तळायचे. बघू शकता कसले टम्म फुगलेत आणि त्याचा कलर पण बघू शकता तुम्ही कसला मस्त असा झालाय. आपले वडे काढून घ्यायचे. हे पाहू शकता माझे सगळे वडे तळून झालेत आणि कसला मस्त दिसतायत, बघूनच तोंडाला पाणी सुटेल एखाद्याच्या. आणि ज्याला आवडतायत ते तर खाणारच आणि ज्याला नाही आवडत ते पण वडे हे खाल्ल्याशिवाय राहणार नाही. हे वडे तुम्ही दहीसोबत किंवा नारळाच्या चटणीसोबत खाऊ शकता. पाहूनच तोंडाला पाणी सुटले ना, फक्त आवाज ऐका तुम्ही, फक्त याचा वड्यांचा आवाज ऐका. एक शाबू वडा मी तोडून दाखवते, हे बघा कसला मऊ आतून झालाय हे बघा. आणि आतील प्रत्येक घटक शिजला गेलाय, कोणतं कच्चं नाही राहिलं. आणि आवाजावरून तर तुम्हाला कळलंच असेल. माझे वडे तर तळून होईपर्यंत गायब झाले. मी पण बसते बाबा आता खायला. अशाच नवनवीन रेसिपीजसाठी माझ्या चॅनलला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाय.